सांगली जिल्ह्यातील अरुण ईश्वरपूर, आष्टा, पलूस, तासगाव, विटा, जत नगर परिषद आणि आटपाडी शिराळा नगरपंचायतीच्या निवडणुकाचा कार्यक्रम चार नोव्हेंबर रोजी जाहीर झाला. कार्यक्रम जाहीर झाल्यापासून आचारसंहिता लगेच लागू करण्यात आली. दहा नोव्हेंबर उमेदवारी अर्ज सुरू झाले. तेव्हापासून अठरा नोव्हेंबरपर्यंत नामांकन अर्जाची छाननी करण्यात आलेली होती. नामांकन अर्ज दाखल झाल्यापासून उमेदवाराला निवडणुकीच्या खर्चाचा हिशोब ठेवावा लागणार आहे. उमेदवाराला पावतीसह नियमित खर्च नोंदवहीत ठेवावा लागणार आहे. मात्र हा खर्च निवडणूक विभागाने जाहीर केलेल्या दरपत्रकानुसारच त्यांना सादर करावा लागणार आहे. जरी यावेळेस निवडणूक विभागाने दरपत्रक जाहीर केल्याने उमेदवारांना आपला खर्चाचा हात हा आवरता घ्यावा लागणार आहे. निवडणुकीचा खर्च दराबद्दल पाण्याची बॉटल वीस रुपये, नाश्ता पंधरा रुपये, शाकाहारी भोजन एकशे वीस रुपये, प्रचार कार्यालय सभा बैठकींसाठी स्वागत गेट एकशे बाराशे रुपये, गादी पंधरा रुपये प्रति नग, पेडियम शंभर रुपये, शामियाना दहा रुपये चौरस फूट, डोम पस्तीस रुपये चौरस फूट, बुके दोनशे रुपये, स्टँड फॅन अडीचशे रुपये, मोठा फॅन तीनशे रुपये, साऊंड सिस्टीम दोन स्पीकर दोन भोंगे पंधराशे रुपये, बॅनर पंधरा रुपये फूट, झेंडे पंचवीस रुपये प्रति नग, कापडी टोपी पंचवीस रुपये नग या दरावर नोंद होणार आहे. या दरपत्रकानुसार उमेदवारांना निवडणूक खर्च कक्षात त्यांचा खर्च हा सादर करावा लागणार आहे. दरपत्रकानुसार नाश्ता पंधरा रुपये प्लेट, मिसळ, पावभाजी, पुलाव प्लेटसाठी चाळीस रुपये, शाकाहारी भोजन एकशे वीस रुपये, मांसाहारी भोजन दोनशे रुपये, चहा सात रुपये, कॉफी पंधरा रुपये, शीतपेय किंवा ज्यूस वीस रुपये. बँड पथक ढोलताशा गडीसह पाच माणसे असल्यास एक हजार अकरा रुपये प्रति तास, प्रतिदिन सहा हजार रुपये. दहा माणसांसाठी हा दर दुप्पट लागेल. तर दहा माणसं असलेली बँजो पार्टी असल्यास प्रति तास सहा हजार रुपये, तर प्रति दिवस एकवीस हजार रुपये असा दर असणार आहे. अशा पद्धतीने निवडणुकीच्या रिंगणात दंड थोपटून उमेदवार जे उभे राहिलेले आहेत त्यांना अशा पद्धतीचा निवडणूक खर्च जाहीर करावा लागणार आहे.